तर परत एकदा लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट केलेली आपण. कसे आहात सगळे ते तर सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा, जे जुने असतील नवीन असतील. कमेंट नक्कीच करा, एक सिंगल कमेंट करायला प्रॉब्लेम काहीच नाही. तर बघू आता किती जण कमेंट करतात ते कमेंट करणार त्याच्यावरच आहे आता, कारण झिरो अजून पण झिरोच आहेत. मग अशी प्रॉब्लेम झालता, बघू आता परत एकदा लाईव्ह स्ट्रीम स्टार्ट केलेली. आता जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर परत मग बघू नंतरच. एक जण जॉईन झाला, चेतन भाऊ तर स्टार्टिंगला सगळ्यात फर्स्ट नोटिफिकेशन त्यांना जाते, कारण ते हर लाईव्हला जॉईन होतातच, असं कुठलंच मिस करत नाहीत लाईव्ह. <clears throat> एक तर मिनिट झालं अजून पण जॉईन झालेले नाही तर तर बघू प्रयत्न करू, कधी कधी होतं तसं प्रॉब्लेम. हां, आता शिक लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झाले वाटतं, कारण तेवीस जण आले म्हटल्यानंतर <clears throat> हे प्रॉब्लेम होत राहतो, त्याचं काही अडचण नाही. तर सगळे कसे आहात ते फर्स्ट सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये, कुठून नवीन आहेत कुणी. आणि सगळ्यांना मराठी नूतन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा, कारण आपल्या इकडे नवीन वर्ष हे आपल्या पाडव्यालाच मानलं जातं आहे. <clears throat> Seventy eight, अठ्ठ्याहत्तर, <clears throat> अठ्ठ्याहत्तर जॉईन तर झालेत. Seventy eight. चॅनलला सबस्क्राईब कोणी कोणी केलं त्यांनी पण न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचे. व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले ते सगळ्यांनी नक्कीच बघा, कारण व्हिडिओ तर आपण अपलोड तर करतोच आहे, असं नाही की नाही करत. त्याच्यामुळं सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि नवीन असाल तर कोणाला सुपर चॅट सुपर thanks जर करत असेल ते पण करू शकताय, ते ऑप्शन ओपन आहे आपलं, तो पण करायला काही अडचण नाही, बिंदास करू शकताय. <clears throat> Comment वगैरे नाही अजून कोणाची पडलेली. तुम्हाला पण, हा तुम्हाला पण सगळ्यांनाच जे आपली यूट्यूब फॅमिली जे नवीन जॉईन होणार आहेत, जे जुने जॉईन आहेत त्यांना सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सिक्स्टी वन, दीडशेचा आकडा पार झालता, सिक्स्टी वन परत एकदा झालेले तर <clears throat> परत एकसष्ट. चार वोटिंग आलेली, चार वोटपैकी शंभर टक्के बरे आहेत. <clears throat> Sixty eight, sixty eight, sixty eight.
एकशे चार परत, कारण लाईव्ह स्ट्रीमचा आकडा आपला बऱ्यापैकी चालू राहतोय. असं नाही की लाईव्ह स्ट्रीमचा आकडा वगैरे कमी जास्त कमी जास्त नाही, पण सबस्क्रायबर वाढतात आहे, नवीन जॉईन होतात आहे, परत आपले ओल्ड मेंबर जॉईन होतात आहे. कारण आता चाळीस हजार प्लसची आपली यूट्यूब फॅमिली झाली म्हटलं तर होणारच. विशाल शिंदे नमस्कार सर, नमस्कार. आज सुट्टी आहे का? हो दादा, आज सुट्टी आहे सगळ्यांनाच. अक्षय पाटील सगळ्यांनाच आज सहज आता सगळ्यांनाच सुट्टी आहे, आज शासकीय सुट्टीच आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. सहज आपलं सगळ्यांशी बोलण्याकरता लाईव्ह स्ट्रीम केले. रात्री लाईव्ह स्ट्रीम केलेली नव्हती, त्याच्यामुळे आत्ता आलेले. आणि काही लोक आहेत की नावं ठेवण्यामध्ये परफेक्ट आहेत, कारण जे गावातल्यांनी काही जणांनी व्हिडिओ वगैरे बघतात आहे, लाईव्ह स्ट्रीम बघतात, त्यांना काहीतरी वेगळं वाटतंय, परंतु याची आयडिया कोणालाच नाही जास्त काही. पण आपल्याला सोशल मीडियाचा नाद आहे, आपण करतोय, परंतु याच्यात पण काहीतरी आहे, त्यांना काही माहीतच नाही, त्याच्यामुळे त्यांची चूक नाही, ती त्यांचं हेच आहे. पण त्याला काय म्हणतात, अपुरं हे राहतं त्यांचं, त्याच्यामुळं पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कोणालाच कळत नाही काही असतं ते. कारण काही जणांना काय असते, नावं ठेवल्याशिवाय काहीच नसते. नावं ठेवणाऱ्याने ठेवत जावं, आपण आपलं काम करायचं असते. <clears throat> कारण नावं ठेवणारे असल्याशिवाय मजा नाही. दोनशे पंच्याऐंशी नावं ठेवणारे पाहिजेतच, कारण त्यांचं ते काम चांगलं परफेक्ट निभवतात. जे काहीतरी कोणीतरी काहीतरी करायला लागलं. संध्याकाळी लाईव्ह येणार का? हो नक्कीच येणार की. लाईव्ह स्ट्रीम आपले कम्प्लीट होणारच, असं नाही की नाही. परंतु काल रात्री आलो नव्हतं, त्याच्यामुळे आत्ता आलो आहे. कारण आज सुट्टी म्हटलं चला लाईव्ह स्ट्रीम तरी थोडा वेळ करावं, कोणी आहे की नाही बघा, नवीन येतात ते जॉईन होतात, असं काय सगळेच, त्याच्यामुळं आलेलो आहे. <clears throat> Sixty nine sixty nine sixty nine. अजून कोण कोण आहे नवीन, त्यांनी सगळ्यांनी जॉईन व्हायचे. Sixty nine one twenty six one twenty six one twenty six one twenty six ninety three ninety three. दादा यंकी. आता काय दादा, तुझं नाव दादा म्हटलं तू मोठा माणूस नाही का, परंतु तुझ्यासारखे खूप सारे भेटतात ते असे फालतू कमेंट करणारे काय. कारण तू आता ही कमेंट केलीस म्हणले तर तुझ्यावरूनच ठरवतोस तू कोण आहेस कोण नाही, ते तुझे तुझे सगळ्यांना सांगतो की तू कोण आहे त्या कमेंटमधून, नाही का. <clears throat> लवकर आलात तर मी नाही येऊ शकणार, दहा वाजता आलात तर ना, कारण परीक्षा चालू आहे. ओके, मी दहाच्या नंतरच लाईव्ह स्ट्रीम करतोय, कारण आता आमच्या इकडे का आजपासून सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळे सहसा तर मी पण लवकर येऊ शकत नाही, पण नाईटलाच येईन ना उशिराच.
आमच्या इकडे गावाकडे पण सप्ताह चालू आहे आता. पा ह्याचा पाडव्याला आज उभा राहिलेला आवाज येत असेल सगळ्यांनाच.
धर मम्मी चहा.
दोनशे तीन, टू हंड्रेड झिरो थ्री, दोनशे तीन जण जॉईन झालेले आहेत. तर सगळ्यांनीच लाईक तर केलेलं नाही अजून. लाईक विनय भाऊ लाईक नाही वाटतं पडलेलं तुमचं, लाईक करा. अक्षय पाटील दादा यांकी रिप्लाय नाही दिला अजून. चला अजून कोण कोण नवीन चॅनलला सबस्क्राईब करायचे सगळ्यांनी न विसरता. Forty nine forty nine forty nine forty nine one ninety eight. कारण लाईव्ह स्ट्रीम आज दिवसाची, दिवसामुळं बराचसा फरक पडतोय, कारण बरेच जण ॲक्टिव्ह असतात आहे सध्याच. वन नाईन्टी एट बघा याच्यातून सबस्क्राईब कोण कोण करतंय. अशी कमेंट केली की लाईव्ह बघायचा मूड जातो. कमेंटवर आपण लक्ष नाही द्यायचं, आपण कोणालाही भीक घालत नाही, कारण असे लोक बरेच असतात, त्यांना तेवढंच काम असतं. Eighty four one ninety एकशे एकोणीस वन नाईन्टी एकशे एकोणीस जण आहेतच. Forty four. दुसऱ्याचं भलं बघवत नाही वाटतं ना, ते तर आहेच की. कारण असे लोक असतात ते आपल्याच इकडं नाही, चौकडच आहेत असे लोक, सगळीकडेच असतात ते. त्यामुळे त्या लोकांचा विचार नाही करायचा, फालतू लोकांना जागा नाहीच. वन झिरो टू एकशे दोन एटीन टू फिफ्टी नाईन दोनशे एकोणसाठ.
दोनशे एकोणसाठ, two fifty nine, two fifty nine, दोनशे एकोणसाठ. चला सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे न विसरता आणि सगळ्यांनी चांगला सपोर्ट करायचा आहे. ब्लॉग तर बनवायचा प्रयत्न करतोय पण तेवढा वेळ भेटेना आणि त्यात नावं ठेवणारे खूप सारे भेटलेत मला, कारण गावाकडल्यानी बऱ्याच जणाला माहीत झालं की चॅनल चालवत आहे. कारण नावं ठेवायचं तर ठेवू द्या, मी तर माझं बी करायचं ते करणार आहे, परंतु थोडं गावाकडं असल्यामुळे प्रॉब्लेम येतो आहे. नंतर थोडा दिवस थांबा, आपलं चॅनल बंद होणारच नाही. तोपर्यंत काहीतरी गेमिंग वगैरे चॅनलवर चालू करणारच आहे मी. आणि चॅनल आपलं चालू म्हणजे बंद करणार तर नाहीच, ते तर माहिती. मी लाईव्ह स्ट्रीम वगैरे करणार, कोणाला भीक घालणार नाही. कोणी काही जरी बोललं तरी काही घेणं देणं नाही आपल्याला, आपलं चॅनल तर चालू राहणारच. तर जे नवीन असतील त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे न विसरता, आणि लाईक पण करा. एक लाईक करायला पैसे वगैरे लागत नाही, बिंदास फ्रीमध्ये लाईक होतं आहे. चॅनलला सबस्क्राईब पण फ्रीमध्येच होतं आहे आणि आपले व्हिडिओ वगैरे पण फ्रीमध्ये दिसतात, त्याला काही पैसे वगैरे लागत नाही. कोणाला जर करायचं असतील तर super chat, super thanks option open असेल, ते नक्कीच करू शकताय.
नाश्ता नाश्ता लागलीच घेऊन यायचंय बघा.
<clears throat> वन झिरो सिक्स, एकशे सहा.
आणि नाश्ता झाल्यानंतर लगेच लागलीच आणलाय नाश्ता खाऊन घ्यायचा आहे, म्हणजे खायचा आहे. आणि
तर चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. आता थोडं काम आहे, जायचं बाहेर.
आल्यानंतर
वन झिरो सिक्स अडुसष्ट. तर चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. भेटू नंतर आपण, नंतर तर भेटत राहणारच आहोत. तर कोणी जर व्हिडिओ वगैरे पाहिलेले नसतील तर सगळ्यांनी नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ नका. परत एकदा सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. तर चला, आणि पब्लिक आपली खूप सारी येते. आज थोडा टाईम नाही, नाहीतर अजून पण पब्लिक येतच राहते, कमी होत नाही आपली. <clears throat> Okay भाऊ, विनोद भाऊ, बाय सगळ्यांना जय शिवराय मानांचा. दोनशे सात अजून पण जॉईन झाले परत, कारण लाईव्ह स्ट्रीमला आकडा कमी होत नाही आपला, वाढत वाढत जातो. आणि जशी पब्लिक येते तसं मग नंतर बंद पण करू वाटत नाही, कारण सगळे येतात बघतात, त्याच्यामुळं थोडं वाटतं की प्रॉब्लेम नको. दोनशे सात, दोनशे सात बावन्न. चला सगळ्यांना बाय, जय शिवराय.
बघायचं नाही, पोरांनी वाढायचंय.